असतो तर मी एका इकडे बोटमध्ये बसलो असतो, रत्नागिरीमध्ये उतरलो असतो, माझं काम करून परत त्या मार्गावर रात्री आलो असतो. मला दोन वाजले रात्री परत येण्यामध्ये. रस्त्याची अवस्था तुम्हाला माहिती आहे, तो तो एक वेगळा संघर्ष आहे, त्याच्यावर आपण काम करतोय. पण माझा असा विचार आहे की चला आपण विजयदुर्गच्या इकडून जेटीमध्ये बसायचं, रत्नागिरीच्या इथे जेटीवर उतरायचं, काम संपवायचं, परत तिथे बसायचं, विजयदुर्गला उतरायचं किंवा आपल्या का इथे जवळच्या समुद्राकडे उतरायचं, परत यायचं, कामाला लागायचं. वेळ वाचतो ना आपला. वेळेवर तर सगळ्या गोष्टी आहेत. एका दिवसामध्ये अगर प्रवासामध्ये अगर आपल्याला एवढा वेळ लागत असेल तर आपण आपला वेळ कसा कमी करू शकतो ह्यावर आपण लोकांनी काम करायला पाहिजे. म्हणून ही पुढची पाच वर्ष आता कुठलंही राजकारण आणण्याचा माझ्या डोक्यामध्ये कुठलाच विषय नाही. मला ठीक आहे, मग आमचे राजकीय स्पर्धक आहेत, मी काय त्यांना शत्रू मानत नाही, मी काय कोणाच्या वैयक्तिक शत्रू नाही, पण त्यांना त्यांचं टीका करण्याचं त्यांचं काम आहे, त्यांनी करू, नाहीतर आपला पेपरच भरणार नाही, आपलं चॅनलच चालणार नाही. म्हणून त्यांनी पालकमंत्री म्हणून माझ्यावर टीका करायलाच पाहिजे. मी स्वागत करतो. मला जसं पाहिजे की बाबा थोडं याला मोठं करायचं आहे, थोडं मी उत्तर देत बसतो मध्ये मध्ये. मलाही थोडं जरा कमी जास्त करायला पाहिजे ना. इथे सिंधुदुर्गाचं राजकारण कसं असलं पाहिजे हे आपण बसून अगर ठरवलं तर आपल्याला व्यवस्थित पद्धतीने प्रवास करू शकतो. पण मग पुढची पाच वर्ष चालत असताना आता ह्या पाच वर्षामध्ये असंख्य नवीन संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आहेत, ते मी त्या त्या टप्प्याटप्प्याने करून करायला पाहिजे, मी करणार आहे. त्याच्यामध्ये आपला साथ, मार्गदर्शन आणि आपली ताकद बरोबर असणं ही गरजेचं आहे. मी काय ह्या सगळ्या कार्यक्रमाला आवर्जून येतो, काय या गोष्टी तुम्हाला सांगतो, कारण का मी एकटा काहीच करू शकणार नाही, शक्यच नाही मला.